कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातील किमान 50,000 युवक युवतींना जिल्ह्याच्या ठिकाणीच रोजगार मिळण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री उदय सामंत यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितले. तसेच कोका कोला प्रकल्प 2 ते 3 महिन्यात सुरू होईल आणि त्याचे उद्घाटन महिन्याभरात होईल असा विश्वास देखील त्यांनी यावेळी व्यक्त केला आहे.
काजूवर आधारित प्रकल्प आणण्याच्या दृष्टीनं आम्ही रत्नागिरी जिल्ह्यात त्याचा सर्वे करतोय. त्याच्यामध्ये मंडणगड असेल, दापोली असेल, गुहागर असेल, रत्नागिरी असेल. काल शिंदे साहेबांनी जो उल्लेख केला 30,000 कोटीचे रत्नागिरीमध्ये प्रकल्प आले, त्याच्यामध्ये VIT semiconductor असेल, राजापूरला नव्यानं MIDC करतोय, तिथं आपण इकोसिस्टम करतोय. ते एक टार्गेट धरलेलं आहे की रत्नागिरी जिल्ह्यातल्या किमान 50,000 युवकांनी जिल्ह्याच्याच ठिकाणी रोजगार मिळाला पाहिजे. त्याच्यातला पहिला प्रकल्प कोका कोलाचा 2 ते 3 महिन्यामध्ये सुरू होतोय. 3,500 कोटीची त्याची इन्व्हेस्टमेंट होती, 1,500 कोटीचा पहिला पार्ट त्यांचा संपलाय आणि त्याचं उद्घाटन देखील आता महिन्याभरामध्ये होईल.